मनमोहना दिलवरा, मनमोहना दिलवरा, जवळी बसा जरा, जवळी बसा जरा. थंडी गुलाबी श्रावणातली थंडी गुलाबी कुंतली ग, थंडी गुलाबी कुंतली ग, माळला गजरा हो राया राया, जवळी बसा जरा, हो राया आता जवळी बसा जरा. मनमोहना मोहना. मी गुलछडी नार देखणी, डोळे शराबी ल्याली पैठणी, सुगंध केतकी खेळे अंगणी, सुगंध केतकी खेळे अंगणी, सोडा मनगट, सोडा मनगट, सबरीना घ्याना जरा, हो राया आता जवळी बसा जरा, हो राया आता जवळी बसा जरा.
आहा आहा आहा.
मनमोहना मोहना, रुबाब तुमचा पहाडी छाती, मर्दाची खाशी मिशी बोलती, पायी कोल्हापुरी कर कर वाजती, पायी कोल्हापुरी कर कर वाजती, आखाड्यात या पाहुणे, आखाड्यात या सावध उतरा जरा, हो राया राया जवळी बसा जरा, हो राया आता जवळी बसा जरा. मधुचंद्राची ओढ लागली, कोमल काया फुलू लागली, नशा यौवनाची वाढू लागली, नशा यौवनाची चढू लागली, भान मघईचे गवळी सर, पान मघईचे मुखात चघळा जरा, हो राया राया जवळी बसा जरा, हो राया आता जवळी बसा जरा. मनमोहना मोहना, शाल प्रीतीची पांघरली मी, कवेत घेता बावरले मी, अंग अंग शाहरले ग मी, अंग अंग शाहरले ग मी. विडा पैजेचा, लक्षात येत आहे ना, विडा पैजेचा धनुष्य तोलून धरा, हो राया राया जवळी बसा जरा, हो राया आता जवळी बसा जरा. मनमोहना दिलवरा, मनमोहना दिलवरा, मोहना दिलवरा मोहना दिलवरा मोहना दिलवरा, जवळी बसा जरा, जवळी बसा जरा, जवळी बसा जरा, जवळी बसा जरा.
वा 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 वा. हा आपला हा महाराष्ट्र आहे की महाराष्ट्राच्या मातीमध्ये गेल्या शेकडो वर्षांपासून हा महाराष्ट्र तमाशातील चाळाने बिघडेना आणि कीर्तनातील टाळाने सुधरेना असा महाराष्ट्र आहे. आणि अशी बहारदार लावणी तात्यांनी या आता इथे फेटे असते तर खरोखर उडालेच असते. आता नंदन वर येत नाही, नंदन साहेब वर येत नाही तर त्यांची टोपी तरी उडाली असती कमीत कमी. आणि आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय नारायण सर, गवळी सर आणि अश्विनीताई सांगळे या सर्वांना विनंती करतो की त्यांनी तात्याचा सन्मान करायचा आहे. आणि आजच्या या कार्यक्रम.
तर मित्रांनो, रोज रोज अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी, बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.